स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे वाहण्याचा पराक्रम संभाजी महाराजांनी केला. स्वराज्यासाठी त्यांनी अनेक मोहिमा यशस्वीपणे राबवल्या. त्यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मंत्रालयात संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अभिवादन केलं आहे. पुण्यात कसबा पेठेत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. संभाजी महाराजांच्या 12 फुटी पुतळ्याचं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गणेश लोणारे यांनी केलेला शिवपार्वती विवाह सोहळ्याचा जिवंत देखावा या जन्मोत्सवाचं मुख्य आकर्षण होतं. सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या वंशजांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी शिवछत्रपतींच्या अनेक सुभेदारांचे वंशज आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बिहारमध्ये झालेल्या